चला तर मग आता पाहूया आपण अंकवाचन एक ते शंभर. चला माझ्या मागे म्हणा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा आणि एक अकरा, दहा आणि दोन बारा, दहा आणि तीन तेरा, दहा आणि चार चौदा, दहा आणि पाच पंधरा, दहा आणि सहा सोळा, दहा आणि सात सतरा, दहा आणि आठ अठरा, दहा आणि नऊ एकोणवीस, दोन झिरो वीस, वीस आणि एक एकवीस, वीस आणि दोन बावीस, वीस आणि तीन तेवीस, वीस आणि चार चोवीस, वीस आणि पाच पंचवीस, वीस आणि सहा सव्वीस, वीस आणि सात सत्तावीस, वीस आणि आठ अठ्ठावीस, वीस आणि नऊ एकोणतीस, तीन झिरो तीस, तीस आणि एक एकतीस, तीस आणि दोन बत्तीस, तीस आणि तीन तेहतीस, तीस आणि चार चौतीस, तीस आणि पाच पस्तीस, तीस आणि सहा छत्तीस, तीस आणि सात सदतीस, तीस आणि आठ अडतीस, तीस आणि नऊ एकोणचाळीस, चार शून्य चाळीस, चाळीस आणि एक एकेचाळ, चाळीस आणि दोन बेचाळ, चाळीस आणि तीन त्रेचाळ, चाळीस आणि चार चौवेचाळ, चाळीस आणि पाच पंचेचाळ, चाळीस आणि सहा सेहेचाळ, चाळीस आणि सात सत्तेचाळ, चाळीस आणि आठ अठ्ठेचाळ, चाळीस आणि नऊ एकोणपन्नास, पाच शून्य पन्नास, पन्नास आणि एक एकावन्न, पन्नास आणि दोन बावन्न, पन्नास आणि तीन त्रेपन्न, पन्नास आणि चार चोपन्न, पन्नास आणि पाच पंचावन्न, पन्नास आणि सहा छप्पन, पन्नास आणि सहा सत्तावन्न, पन्नास आणि आठ अठ्ठावन्न, पन्नास आणि नऊ एकोणसाठ, सहा शून्य साठ, साठ आणि एक एकसष्ट, साठ आणि दोन बासष्ट.
साठ त्रीन त्रेसष्ट साठ चार चौसष्ट साठ पाच पासष्ट साठ सहा सहासष्ट साठ सात सदुसष्ट सात आठ अडुसष्ट साठ नऊ एकोणसत्तर सात शून्य सत्तर सतरा एक एकाहत्तर सतरा दोन ब्याहत्तर सतरा तीन त्र्याहत्तर सतरा चार चौऱ्याहत्तर सतरा पाच पंच्याहत्तर सतरा सहा शहात्तर सतरा सात सत्याहत्तर सतरा आठ अठ्याहत्तर सतरा नऊ एकोणऐंशी आठ शून्य ऐंशी ऐंशी एक एक्याऐंशी ऐंशी दोन ब्याऐंशी ऐंशी तीन त्र्याऐंशी ऐंशी चार चौऱ्याऐंशी ऐंशी पाच पंच्याऐंशी ऐंशी सहा शहाऐंशी ऐंशी सात सत्याऐंशी ऐंशी आठ अठ्ठ्याऐंशी ऐंशी नऊ एकोणनव्वद नऊ झिरो नव्वद नऊ दोन एक एक्याण्णव नऊ दोन दोन ब्याण्णव नऊ दोन तीन त्र्याण्णव नऊ दोन चार चौऱ्याण्णव नऊ दोन पाच पंच्याण्णव नऊ दोन सहा शहाण्णव नऊ दोन सात सत्त्याण्णव नऊ दोन आठ अठ्ठ्याण्णव नऊ दोन नऊ नव्याण्णव दहा झिरो शंभर.